तर चला आज बनवूया आपण सुक्या बोंबीलची झणझणीत आणि तोंडाला पाणी सुटेल अशी रस्सा भाजी किंवा आपण कालवण सुद्धा याला म्हणतो. तर आज आपण हे सुक्या बोंबीलचं कालवण पाहणार आहोत. आता भाजीसाठी काय काय इथे मी घेतलेले ते तुम्हाला सांगते. सुके बोंबील कट करून स्वच्छ करून घेतलेले आहेत, मसालाही काढून घेतलेला आहे. आता मसाल्यामध्ये कोथिंबीर, सुकं खोबरं, आलं लसूण, धने आणि कारळे मी घेतलेले आहे आणि 2 मीडियम साईजचे कांदे हे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत, ते आपल्याला छान असे परतून घ्यायचे आहेत. तर कांदा कट करून मी कढईमध्ये घातलेला आहे. थोडंसं तेल घालून आपल्याला कांदा छान डार्क रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. छान असा रंग येईपर्यंतच परतून घ्यायचा आहे, म्हणजे भाजीला रंग छान येतो.
आता आपला कांदा परतून होतोय तोपर्यंत आपण बोंबील स्वच्छ धुवून घेऊया. बोंबील धुताना थोडंसं बाजरीचं पीठ वापरायचं आहे, म्हणजे बोंबीलचा उग्रवास येत नाही. तर थोडं बाजरीचं पीठ मी घालून घेतलेलं आहे आणि छान असं चोळून घ्यायचं आहे व्यवस्थित. 1-2 मिनिटं तुम्हाला असंच पाण्यामध्ये ठेवायचं आहे आणि नंतर तुम्हाला बोंबील पुन्हा एकदा स्वच्छ धुवायचे आहेत. आता 1-2 मिनिटं झालेली आहेत, बोंबील पुन्हा तुम्हाला व्यवस्थित चोळून घ्यायचे आहे आणि स्वच्छ पाण्यामध्ये तुम्हाला ते धुवून घ्यायचे आहे, म्हणजे बोंबीलला वास येणार नाही. आता बोंबील जर ओलसर असतील तर काय करायचं आहे, कट करून तुम्हाला तव्यावरती थोडेसे भाजून घ्यायचे आहेत आणि नंतर मग बाजरी किंवा ज्वारीचे पीठ घालून स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर कांदाही आपला छान असा परतून झालेला आहे, तुम्ही पाहू शकता अगदी डार्क असा रंगाचा मी कांदा इथे परतून घेतलेला आहे. आता परतलेला कांदा साईडला करून घ्यायचा आहे. यामध्ये घालून घेऊया आपण सुकं खोबरं. थोडंसं तेल घालायचं आहे, म्हणजे खोबरं व्यवस्थित परतलं जातं. खोबरं छान खरपूस रंगाचं आपल्याला होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. थोडासा डार्क रंग केला तरीही चालतो, भाजीलाही छान डार्क रंग आणि भाजी अगदी छान चवीची होते. तर कांदाही छान परतून झालाय, सुकं खोबरंही आपलं छान असं परतून झालेलं आहे. आता हे परतलेलं खोबरं साईडला करून घेऊया आपण आणि यामध्ये आता आपण घालून घेऊया कारळे आणि धणे एकत्र घालून घेऊया. कढई छान तापलेली आहे तर त्यामध्ये कारळे आणि धणे घालून घेऊया. अगदी सेकंदभरासाठी आपल्याला परतून घ्यायचं आहे, फार जास्त करपवायचं नाहीये.
आता यामध्येच परतलेला कांदा आणि खोबरं तेही एकत्र करून घेऊया आपण आणि यामध्ये कोथिंबीर आणि आलं लसूणही घालून आपण थोडंसं परतून घेऊया, म्हणजे भाजीला चव छान येते. तर मी यामध्ये कोथिंबीर, आलं लसूण तेही घालून 2 मिनिटासाठी परतून घेणार आहे. अगदी 2 मिनिटासाठीच आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि हा सगळा परतलेला मसाला आपल्याला थंड झाल्याच्या नंतर वाटून घ्यायचा आहे.
आता मसाला थंड होतोय तोपर्यंत
आपण बोंबील तळून घेऊया. आता त्याच कढईमध्ये आपल्याला घालायचं आहे थोडंसं तेल. त्यानंतर आपल्याला जे बोंबील आहे स्वच्छ धुतलेले ते घालून घ्यायचे आहे आणि बोंबील आपल्याला छान असे परतून घ्यायचे आहेत, म्हणजे तळून घ्यायचे आहेत. त्यामध्ये म्हणजे भाजीमध्ये बोंबील व्यवस्थित शिजतात, कच्चे राहत नाही आणि उग्र वासही येत नाही. अगदी 5 मिनिटासाठीच आपल्याला हे बोंबील तळून घ्यायचे आहेत. तर बोंबील इथे तळून झालेले आहेत, ते काढून घेऊया एका साईडला. मसालाही मी त्याचबरोबर वाटून घेतलेला आहे. आता हे बोंबील काढल्यानंतर या तेलातच अजून थोडंसं तेल आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला छान असा मसाला परतून घ्यायचा आहे. तर मसाल्यामध्ये मी घेतलेला आहे लाल तिखट, घरचा मसाला आणि हळद घेतलेली आहे. आता यामध्ये मी कुठलाच खडा मसाला घातलेला नाही आहे किंवा धना पावडरही घातलेला नाही आहे, कारण मसाला वाटतानाच मी धनेसुद्धा घातलेले आहे, कारळं घातलेलं आहे आणि मी जो घरी मसाला बनवलेला आहे त्यामध्ये सगळे खडे मसाले आहेत, त्यामुळे एक्स्ट्राचे खडे मसाले कुठलेच घातलेले नाही आहे. तर छान असा मसाला घालून मस्त मसाला परतून घ्यायचा आहे. तिखट तुम्हाला तुमच्या चवीनुसार घ्यायचं आहे, तुम्हाला जर तिखट जास्त हवं असेल किंवा कमी हवं असेल तर त्यानुसार तिखट घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण जो वाटलेला मसाला आहे, जे वाटण केलेलं आहे ते वाटण आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि छान तेल सुटेपर्यंत मसाला तुम्हाला परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये घालूया चवीनुसार मीठ. पुन्हा एकदा 2 मिनिटं आपल्याला मसाला मस्त असा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहेत तळलेले बोंबील, जे आपण मगाशी बोंबील तळलेले आहेत ते घालून घ्यायचे आहेत. तेही 2 मिनिटं या मसाल्यामध्येच आपल्याला परतून घ्यायचे आहे, म्हणजे छान मसाल्यामध्ये याचा स्वाद आणि ह्याची जी चव आहे ती उतरते. तर 2 मिनिटं फक्त आपल्याला हे बोंबील मसाल्यामध्ये परतून घ्यायचे आहेत आणि नंतर ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाणी.
आता ज्या मिक्सरच्या
भांड्यामध्ये मसाला वाटून घेतला आहे त्यामध्येच पाणी घालून आपल्याला यामध्ये पाणी ॲड करून घ्यायचं आहे. भाजी तुम्हाला किती घट्ट किंवा पातळ ठेवायची आहे त्यानुसार तुम्हाला पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये पाणी आपल्याला कोमट घालायचं आहे, त्यामुळे भाजीचा रंग, भाजीला तरी अगदी मस्त येते. तर कोमट करून घेतलेलं हे पाणी आहे तेच आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. किती पाणी हवं आहे त्यानुसार तुम्हाला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर साधारण मी पाणी यामध्ये घालून घेतलेलं आहे. एक 10 मिनटं मस्त अशी भाजीला आपल्याला उकळी आणायची आहे. 10 मिनटं भाजी मस्त उकळली की एक 5 मिनटं गॅस बारीक करून ठेवायचा आहे, म्हणजे भाजीला रंग आणि चव अगदी छान येते. तर भाजी अगदी मस्त उकळलेली आहे. आता आपल्याला भाजी एकदा हलवून घ्यायची आहे व्यवस्थित आणि नंतर आपल्याला गॅस करायचा आहे बारीक. मंद आचेवरती आपल्याला ही 5 मिनिटं अशीच भाजी ठेवायची आहे, त्यामुळे भाजीची टेस्टही वाढते आणि भाजीला रंगही छान येतो. तरी ते आपली बोंबीलची भाजी मस्त अशी तयार झालेली आहे. आणि अशी ही झणझणीत गरम गरम बोंबीलची भाजी ज्वारीची, बाजरीची भाकरी किंवा भात कशाबरोबर सुद्धा खायला अगदी मस्त लागते. आता तुम्हाला पण माझा हा व्हिडिओ, माझी ही रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक, भरपूर शेअर, त्याचबरोबर आपल्या Hendre's Kitchen Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटू अशाच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.